H T News India, सच के साथ।
हिंगणघाट येथे जुने नाणे प्रदर्शनीचे थाटात आयोजन संपन्न. निसर्ग साथी फाउंडेशन आणि ऐतिहासिक ग्रुप हिंगणघाटतर्फे हिंगणघाट नाणे प्रदर्शनीचे आयोजन G B M M high school junior कॉलेजमध्ये करण्यात आले. या प्रदर्शनीचे उद्घाटन हिंगणघाटच्या नगराध्यक्षा नयना तुळसकर यांच्या हस्ते झाले. हिंगणघाट टाकसाळमध्ये निघालेली नाण्याची पेटी उघडून करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशांत उरकुडे, मुख्याधिकारी नगर परिषद, तर प्रमुख पाहुणे म्हणून उमेश तुळसकर, पोलीस इन्स्पेक्टर अनिल राऊत, माजी नगराध्यक्ष राजेंद्र डागा, मुख्याध्यापक सुनील फुटाणे, निसर्गसाथी अध्यक्ष प्रवीण कडू, डॉक्टर रुपल कोठारी, राजेराम येवतीकर होते. कार्यक्रमाचे संचालन मिलिंद दीक्षित यांनी केले. इसवी सन पूर्व पंचवीसशे वर्षांपासून तर आतापर्यंतच्या काळातील सातवाहन, कुशन, मौर्य, मगधा, ब्रिटिशकालीन नाणे या प्रदर्शनीत ठेवण्यात आले आहे. तसेच शेख रहमान पटेल यांना ब्रिटिश प्रशासनतर्फे शुभेच्छा संदेश लिहून देण्यात आलेला तांदूळाचा दाणा व हिंगणघाटची ऐतिहासिक तोफ, सोन्याचे, चांदीचे, कॉपर नाणे या प्रदर्शनीत विद्यार्थी व नागरिकांना पाहायला मिळत आहे. या प्रदर्शनीत वर्धा शहरातील राहुल वकारे, नितीन भोगल, आनंद वांदिले, हिंगणघाट येथील वासुदेव पडवे, येसंबा गावातील पंचशील थूल यांचे नाणे संग्रह प्रदर्शनात पाहायला मिळेल. प्रत्येक शाळेतील मुलांना या प्रदर्शनी पाहायला मिळाली, ज्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी ज्ञानदा हायस्कूल सातेफळचे होते. हिंगणघाटवरून नदीम शेखची रिपोर्ट.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.